स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास सौंदर्य टिप्स यामधली ब्युटी टिपमधली आपली पहिली टीप आहे, दूध आणि हळद एकत्र करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे ठेवून थंड पाण्याने धुवा. हे मिश्रण त्वचेला उजळण्यास आणि पिंपल कमी करण्यास मदत करते. दुसरी टीप आहे, दही आणि बेसन मिक्स करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे ठेवून थंड पाण्याने धुवा. हे मिश्रण त्वचेला मऊ आणि चमकदार बनवते. तिसरी टीप आहे, ॲलोवेरा जेल त्वचेवर लावा आणि 15 मिनिटे ठेवा, मग थंड पाण्याने धुवा. ॲलोवेरा त्वचेला हायड्रेट करते आणि त्वचेची जळजळ कमी करते. तसेच चौथी टीप आहे, केळीचे मॅश करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे ठेवा, थंड पाण्याने धुवा. केळी त्वचेला पोषण देते आणि त्वचेची लवचिकता वाढवते. आपली पाचवी टीप आहे, मेथीदाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी पाणी गाळून घ्या आणि केसावर लावा. 30 मिनिटे ठेवून शॅम्पूने धुवा. मेथीदाणे कोंडा आणि खालापासून केस वाढण्यास मदत करतात. तसेच आपली सहावी टीप आहे, दही आणि लिंबू रस मिक्स करून केसांवर लावा. 30 मिनिटे ठेवून शॅम्पूने धुवा. हे मिश्रण कोंडा कमी करते आणि केसांना चमकदार बनवते. आपली सातवी टीप आहे, रात्री झोपण्यापूर्वी केसामध्ये आणि डोक्यावर नारळ तेल लावा. सकाळी शॅम्पूने धुवा. नारळ तेल केसांना मऊ आणि चमकदार बनवते. तसेच आपली आठवी टीप आहे, आठवड्यातून दोनदा केसावर बेलदाणा लावून घ्या. बेलदाणा केसांना मजबूत बनवते आणि खालापासून केस वाढण्यास मदत करते. तसेच आपली नववी टीप आहे, लिंबूचा रस नखावर लावा आणि 10 मिनिटे ठेवा, मग पाण्याने धुवा. लिंबूचा रस नखे मजबूत बनवतो आणि पांढरी बनवतो. तसेच आपली दहावी टीप आहे, रात्री झोपण्यापूर्वी नखामध्ये आणि नखाभोवती ऑइल लावा. ऑइल नखे मऊ आणि लवचिक बनवते. तसेच 11वी टीप आहे, टूथपेस्ट नखावर लावा आणि ब्रशने रगडा, मग पाण्याने धुवा. टूथपेस्ट नखावरील डाग काढण्यास मदत करते. तसेच 12वी टीप आहे, गुलाबजलचे पाणी थंड करा आणि त्यात दूध मिसळा, चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटं ठेवून थंड पाण्याने धुवा. हे मिश्रण त्वचेला उजळण्यास मदत करते. 13वी टीप आहे, हळद आणि पेरणीचा रस मिक्स करून चेहऱ्यावर लावा.
15 मिनिटे ठेवून थंड पाण्याने धुवा. हे मिश्रण सुरेख टिपणे कमी करण्यास मदत करते. 14वी टीप आहे, काकडी रस आणि लिंबूचा रस मिक्स करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे ठेवून थंड पाण्याने धुवा. हे मिश्रण त्वचेला उजळण्यास आणि टॅन कमी करण्यास मदत करते. आपली 15वी टीप आहे, मध चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटे ठेवा. थंड पाण्याने धुवा. मध त्वचेला हायड्रेट आणि पोषण देते. 16वी टीप आहे, रात्री झोपण्यापूर्वी ओठावर थोडेसे तूप लावा. वाळा ओठांना मऊ आणि कोमल बनवते. तसेच आपली 17वी टीप आहे, गुलाबाच्या पाकळ्यांच्या दुधात भिजून पेस्ट बनवा. ओठावर लावा आणि 15 मिनिटे ठेवा. थंड पाण्याने धुवा. हे ओठांचा काळपटपणा कमी करण्यास मदत करते. तसेच आपली 18वी टीप आहे, ओठावर थोडीशी साखर आणि ऑलिव्ह ऑइल लावून हलके हाताने स्क्रब करा. मग ओठ धुवा. आठवड्यातून दोनदा स्क्रब केल्याने ओठ मऊ राहतात. तसेच आपली 19वी टीप आहे, थंडगार आळू किसून त्याचा रस काढा. कापसाची वात त्यात भिजून डोळ्याखाली 15 मिनिटे ठेवा. हे डोळ्याखालील काळे डाग कमी करण्यास मदत करते. तसेच आपली 20वी टीप, वापरलेल्या थंड चहाच्या पिशव्या डोळ्यावर 15 मिनिटे ठेवा.
आहे.
हे डोळे थंड करण्यास आणि डोळ्याखालील सूज येणे कमी करण्यास मदत करते. तसेच आपली 21वी टीप आहे, हळद पावडर आणि हळदुंदचे तेल मिक्स करून अंगावर लावा. 15 मिनिटे ठेवून कोमट पाण्याने धुवा. हे मिश्रण त्वचेला उजळण्यास आणि खाज कमी करण्यास मदत करते. तसेच आपली 22वी टीप आहे, बेसन, हळद आणि दही मिक्स करून पेस्ट बनवा आणि अंगावर लावा आणि 15 मिनटं कोरडे झाल्यावरती थंड पाण्याने धुवा. हे मिश्रण त्वचेची मृतपेशी काढून टाकण्यास मदत करते. तसेच 23वी टीप आहे, हळद पावडर गुलाबजलच्या थंड पाण्यात मिसळा. नखावर लावा आणि 15 मिनिटे ठेवून पाण्याने धुवा. हे मिश्रण नखांना मजबूत आणि गुलाबी बनवते. तसेच आपली 24वी टीप आहे, झडण्याच्या आधी थोडीशी ऑरेंजची साल घासून नखावर लावा. 5 मिनिटे ठेवून पाण्याने धुवा. आठवड्यातून दोनदा केल्याने नखांवरील डाग कमी होतात. तसेच आपली 25वी टीप आहे, बाहेर निघण्यापूर्वी सनस्क्रीन लावा. सूर्यकिरणामुळे त्वचा खराब होणे टाळण्यासाठी बाहेर पडताना सनस्क्रीनचा उपयोग करा. तसेच आपली 26वी टीप आहे, रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावा. रात्रभर मॉइश्चरायझर त्वचेला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. आपली 27वी टीप आहे, झोपण्यापूर्वी मेकअप पूर्णपणे काढून टाका, जेणेकरून तुमच्या त्वचेला श्वास घेता येईल. आपली 28वी टीप आहे, फळे, भाज्या, कडधान्ये आणि प्रथिनयुक्त पदार्थ खाल्ल्याने त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर ठरते. तसेच आपली शेवटची टीप आहे 29वी, रात्री 7 ते 8 तासांची झोप त्वचेच्या आरोग्यासाठी आणि नैसर्गिक चमक वाढवण्यासाठी आवश्यक आहे. स्मार्ट गृहिणींसाठी असलेल्या स्मार्ट घरगुती किचन टिप्स वापरून तुम्ही तुमचे सौंदर्य उजळू शकता. तसेच सुंदर दिसण्यासाठी सोपे असे घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया अशाच काही नवीन टिप्स अँड ट्रिक्ससोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.